नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहता Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण ब्लाऊज पीसपासून आपण गुढीसाठी सुंदर अशी साडी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला येथे लेस लागणार आहे. लेस तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कोणतीही चॉईस करू शकता. 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे लेसेस येथे आपल्याला लागणार आहेत आणि साडीतला ब्लाऊज पीस किंवा एक नवीन ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. येथे फक्त 50 किंवा 60 रुपयाच्या आतच आपण गुढीसाठी सुंदर अशी साडी तयार करणार आहोत. तर येथे लागणार आहे आपल्याला एक ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस कोणता चॉईस करावा, त्याचा कलर, त्याची क्वालिटी, साडीमधला किंवा नवीन ब्लाऊज पीस हे पूर्ण तुमच्यावर अवलंबून आहे. मी येथे हे एकदम 30 ते 40 रुपयाच्या आत अशा प्रकारचे ब्लाऊज पीस येतात. हा थोडासा लाल किंवा पिंक कलरमध्ये हा मी घेतलेला आहे. आता ब्लाऊजची लांबी रुंदी, ब्लाऊज पीसची उभी हाईट ठेवून त्याच्या बॉटमला आपण आपल्याला जी आवडतील ते आपण लेसेस हे लावून घेणार आहोत. लेसेस दुकानामध्ये लेस खूप वेगवेगळ्या प्रकारचे खूप वेगवेगळ्या रेंजमध्ये असतात, त्याच्यावरून तुम्ही याची डिझाईन कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला जसं आवडेल किंवा आपल्याला जसं आवडेल त्या पद्धतीने आपण येथे लेसची रचना करू शकतो. ब्लाऊजची एक बाजू फोल्ड करून घेत आहे. तुम्ही येथे ब्लाऊजची एक बाजू फोल्ड करूनही घेऊ शकता किंवा त्याला तुम्ही तिथे पिकोसुद्धाही करू शकता. पण मी येथे ब्लाऊजची ह्या ज्या उभ्या दोन्ही बाजू आहेत ते फोल्ड करून त्याच्यावर एकदम सिंपल अशी लेस लावून घेणार आहे.
त्यानंतर बॉटमला आपण लेस लावून घेणार आहोत. स्टार्टिंगला थोडीशी लेस फोल्ड करून आपण पूर्ण बॉटम भरून लेस लावून घेणार आहोत. ब्लाऊज पीसच्या ज्या दोन्ही बाजू आहेत ते अगोदर आपल्याला फोल्ड करून त्याच्यावर स्टिच देऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यावर फक्त सिंपल किंवा तुम्ही तिथे फक्त पिको केला तरी चालेल, त्याच्यावर फक्त आपल्याला सिंपल अशी लेस ही लावून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला जी आवडेल ती किंवा आपल्याकडे जी उपलब्ध आहे ती लेस थोडीशी रुंदीला जास्त असलेली लेस आपण लावून घेणार आहोत. येथे रुंदीला जास्त असलेली लेस आपण वापरलं की याला जो काठ आहे किंवा जो साडीचा काठ आहे खूप छान सुंदर असा तयार होतो. आता ही लाल कलरची लेस लावून झालेली आहे. त्याच्या वरच्या बाजूला गोल्डन कलरची सिंपल लेस लावून घ्यायचं आहे. याच्यामुळे साडीचा हे जो काठ आहे तो कंप्लीट तयार होतो. तर मशीनच्या साहाय्याने ती लेससुद्धाही मी इथे अटॅच करून घेत आहे. तर अशा सुंदर प्रकारे साडीचा काठ आपला इथे तयार झालेला आहे. तर पुढे शिलाई वर्क करताना थोडेसे धागे दोरे जे असतात ते कात्रीच्या साहाय्याने कट करून आपल्याला तिथे एक फाईन लुक तयार करून घ्यायचा आहे. तर एक ब्लाऊज पीस घ्या, त्याच्या दोन्हीही बाजूला म्हणजे हाईटच्या दोन्हीही बाजूला लेस लावून घ्या आणि खाली एक बॉर्डर तयार करून घ्या. तर अशा प्रकारे एक आपली साडी ब्लाऊजपासून एक साडी तयार होईल. तर पुढे तर या साडीचे आपण प्लेट्स तयार करून घेऊया. साडी ब्लाऊज पीसपासून तयार केलेली ही साडी आपण घ्यायची. त्याच्या वरच्या बाजूला आपण लेस वगैरे काहीही लावलेलं नाही. तो भाग घ्यायचा आणि एकदम बारीक बारीक 5-6 निऱ्या करून घ्यायच्या. येथे मी 5 निऱ्या करून घेतलेल्या आहेत. पण ह्या ज्या निऱ्या आहेत ते एकावर एक करायचं नाही, अगदी थोडं थोडंसं एक इंच इतकं किंवा अर्धा इंच इतकं, अर्धा इंच इतकं गॅप ठेवून आपण ह्या निऱ्या मशीनच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत.
प्लेट्स करून बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून घेतलेला आहे. नंतर आपण त्याच्यावर एक शिलाई देऊन घ्यायची. त्या शिलाईवर आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे. त्या साईडला 1 फूट इतकं आणि या साईडला 1 फूट इतकं आपल्याला लेस सोडून द्यायचं आहे, कारण ते आपण जेव्हा बांबूला वगैरे जेव्हा किंवा गुढी जिथे उभारतो तेथे गाठ बांधण्यासाठी ती थोडीशी लेस आपण सोडलेली आहे. त्यानंतर पूर्ण असं वर्क झाल्यानंतर ना लो हीटने ही आपली गुढीची साडी आपल्याला छान पद्धतीने इस्त्री करून घ्यायचं आहे. आता ही आपली गुढीची साडी तयार झालेली आहे आणि यातला एक मेन मुद्दा आहे ते पुढे पहा. गुढीची साडी जेव्हा आपण बांबूला वगैरे बांधतो ती निसटू नये किंवा खाली सरकू नये म्हणून आपण ह्या साडीच्या प्लेटच्या मागच्या बाजूला एक उलटा खिसा या आकाराने एक कापड आपण अटॅच करून घेणार आहोत. त्यासाठी वरचा जेवढा भाग आहे तेवढा एक चौकोन कट करून घ्या. त्याच्या तिन्ही बाजूला शिलाईने मशीनने शिलाई देऊन घ्या. अशा तिन्ही बाजूने शिलाई देऊन झालं की खाली एक गॅप तयार होईल. त्या गॅपमध्ये आपण आपलं बांबू वगैरे हे फिक्स करू शकतो. त्यामुळे साडी खाली निसटणार नाही किंवा साडी खाली सरकणार नाही. तुम्हाला समजावं म्हणून फॉर एक्झाम्पलसाठी ही छोटीशी किंवा एक्झाम्पलची गुढी समजा. तर अशा प्रकारे घ्या. अशा प्रकारे आपण जो बांबू वापरतो किंवा जे तुम्ही जे वापरत असाल ते त्याला ही अशा पद्धतीने साडी नेसवायची आणि मागच्या साईडला गाठ फिट असं एकदम फिट असं एक गाठ मारून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावर जाईल तांब्या. गुढीचा तोरणसुद्धाही आपण तयार करून घेतलेला आहे. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ तो नक्की पहा. सध्या हे जो गुढीचा मॉडेल आहे तो तुम्हाला समजावा यासाठी मी येथे तयार केलेला आहे. पण जेव्हा तुम्ही खरंच गुढी उभा कराल तेथे फूल म्हणा किंवा साखरेची माळ, हळदी कुंकवामुळे ही साडी किंवा ही गुढी खूप सुंदर अतिसुंदर दिसेल. पण इथे समजावं म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे छान पद्धतीने सिंपल पद्धतीने अगदी 50 ते 60 रुपयाच्या आतच आपली ही गुढीसाठी साडी तयार झालेली आहे. आणि गुढीसाठी केलेली साडी, गुढीसाठी केलेलं तोरण जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीशा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.